जाऊ का?
हा.
मी विशाल गुजर. PM किसान योजना चालू करण्यासाठी 700 रुपये घेतले, वरून 2000 कसले लागतात? मला सांगा, तहसील ऑफिसला 700 रुपये लागतात का? इतकी फी लागते का तहसील ऑफिसला?
नाही नाही, जाणं येणं फेरफार नकला 7/12 8 सगळं काढलोय, त्याचं फाईल सगळे क्लोज तयार केलोय, आता दिलंय ती पैशाची काय गरज नाही त्याला.
मला सांगा, 700 कसे घेतले?
जाणं येणं साहेब शहापूरून मी गेलोय.
अच्छा, म्हणजे जाण्या येण्याचा खर्च 700 रुपये तुम्ही घेतला, बरोबर?
नाही नाही, सात नकलाही काढले त्यांचे 7/12 ही.
हां, बरं.
लोक माझं मी करून घेतो म्हणलो मी त्याला.
बरं, वरून तुम्ही बोलताय की 2000 रुपये आणखी लागतात.
नाही नाही नाही, पैसे लागत नाही साहेब.
मला सांगा, तुमची जर अशी फी असेल ना तर आम्ही तिथे स्वतः येतो सचिन, तहसील ऑफिस उद्ध्वस्त करू हा आम्ही.
नाही नाही, काय नाही, हॅलो. नाही नाही सर, नाही सर.
त्या त्या व्यक्तीचा काय विषय आहे ना, आज 1.5 वर्ष झाले ती योजना बंद आहे ते.
नाही नाही, पगार बंद आहे साहेब त्यांची. हॅलो.
हा, मग KYC वगैरे त्यांनी पूर्ण केलं, मग तुम्ही त्यांना मदत करा ना.
केलंय पर कसं आहे, पगार बंद. हॅलो.
हा.
त्यांची पगार बंद आहे, चालू करून घेतो सर मी. काय नाही भाऊ, हा काय काय नाही, मी करून घेतो ती, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. माझं काम आहे ते घरचं.
बरं ठीक आहे, त्यांचं काम काय आहे ना, ते अडकलेलं ते पूर्ण करा आणि तुम्हाला कुठेही मदत लागली ना मला बिंदास कॉल करा.
करून घेतो, करून घेतो. पैशाची काय, हॅलो हॅलो, पैशाची काय आवश्यकता नाही, ते माझं घरचं काम आहे सर.
हा बोला. बर.
हा, ते कागदही काढायला मी जाणं येणं तेवढं घेतलो मी. हॅलो.
हम्म. हा बोला.
मी पण कामाला जातो सर, मी कामाला जाऊन सध्या म्हणजे सध्या मी सध्या कामावरच आहे मी, धरा की जाणं येणं घेऊन फक्त कागदही काढलो, सगळं फाईल तयार केलोय. हॅलो.
चालेल, त्यांना मदत करा. काय त्यांचे विषय ते क्लिअर झाले पाहिजे.
बरं बरं, हॅलो Hello Hello, माझ्याकडनं जेवढं मी सहकार्य होते तेवढं मी करायला सर.
हा, त्यांना फोन करा. hello. hello. हा हा, चालेल. ते आता त्यांची पण वय 65 वर्षे आहे.
हाय हाय हाय, ती पगार त्यांची चालूवर बंद झाली आहे.
हा हा, ते चालू करून द्या, त्यांचं काम झालं पाहिजे.
ओके ओके सर, ओके, काय टेन्शन होतं, पैशाची अपेक्षा नसतेच आपल्याकडे, आपलं फक्त कागदाचे पैसे आपण घेतलोय.
हम्म. चालेल चालेल, ठीक आहे. तुमचं तसं काय असलं तर मला सांगा, मी स्वतः हे करतो.
नाही नाही नाही, हॅलो हॅलो, ते फक्त कसं आहे, ते कागदही काढायला ते 7/12 8 ही हो.
हा, पण त्यांचं काम झालं पाहिजे. चालेल चालेल, त्यांचं काम झालं पाहिजे. हा.
ओके ओके, करून घेतो. ते कुठं अडकलं बघतो.
हम्म हम्म.
फाईल तयार.